बीड तालुक्यातील पिंपरनई येथे विद्युत प्रवाहाच्या धक्क्याने महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना सोमवार दिनांक 13 मे रोजी दुपारी 3 वाजता घडली असून आज मंगळवार दिनांक 14 मे रोजी दुपारी 12 वाजता अकस्मात मृत्यूची नोंद नेकनूर पोलीस ठाण्यात केली आहे. बीड तालुक्यातील पिंपरनई या ठिकाणी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान विवाहितेचा घरात विद्युत प्रवाह उतरल्याने विजेच्या धक्क्याने जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेने परिसरामध्ये मोठी शोककळा पसरलेली आहे. यमुना आमटे असे त्या मयत महिलेचे नाव आहे. त्यांना पृथ्वीराज व प्राची नावाची 12 वर्षे वयाची जुळी मुले आहेत. ते ऊसतोडणीसाठी बाहेरगावी गेल्यानंतर तिचे मालक ऊसतोडणीसाठी बाहेर गेल्यानंतर ही घटना घडली आहे. यमुनाबाई यांच्या आई शकुंतला लक्ष्मण वायवट या शेतातून दुपारी घरी आल्यानंतर त्यांना बेशुद्ध अवस्थेत दिसल्या. हात लावून उठवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना करंट बसल्यानंतर त्यांनी आरडाओरड केल्यानंतर शेजारी जमा झाले, तेव्हा वायर तोडून त्यांना बीड येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले होते. मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. सदर घटनेने परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.